शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे साई टोकरी मशीन. स्टार ड्युलेक्स कंपनीच्या साई टोकरी मशीन तुम्हाला आपल्याकडे भेटतील, जे तुम्हाला अगदी 27 HPच्या ट्रॅक्टरपासनं पार 50 HPच्या ट्रॅक्टरला चालतील, जे तुम्हाला सगळ्या प्रकाराचा ओला माल व सुका माल या मशीनमध्ये होणार आहे. या मशीनची खासियत म्हणजे या मशीनमध्ये तुम्हाला जी टोकरी आहे ती टोकरी तुम्ही पूर्ण खाली किंवा वरती ॲडजस्टेबल करू शकता या हँडलवर. ह्याच्यामध्ये तुम्हाला हेवी फ्लायव्हील मॉडेल भेटणार आहेत, प्लस डबल डॉलर सिस्टीम म्हणजे डबल पुल्यांची सिस्टीम इथं तुम्हाला भेटणार आहेत, जेणेकरून आपल्या मालाची एक्स्ट्रा सफाई या मशीनमध्ये होते. तसंच जर तुम्ही मागं आले तर मशीन हेवी अँगल आणि हेवी पत्रेमध्ये बनवलेलं आहे व मशीन आपला ट्रिपल फॅन मॉडेल आहे. ट्रिपल फॅन मॉडेल, हो मित्रांनो, ट्रिपल फॅन मॉडेल आपल्या मालाची सफाई जास्त करतं, जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये चांगला भाव भेटतो आपल्या मळणीला. तर आपल्या हेवी क्वालिटीच्या मशीन जर तुम्हाला आपल्याकडे घ्यायचे असतील व तुम्हाला सर्व्हिसमध्ये कुठल्याही प्रकारे जर प्रॉब्लेम नको हवे असतील तर नक्की शितल ॲग्रीटेकला फोन करा, नक्की आम्हाला भेट द्या आणि मशीन आमच्याकडनं बुकिंग करा.